अरे हे तुझ्या
पहिले दूध घे दूध.
अरे मेली देणार दूध.
सगळं दही घे दही.
अगं वय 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 सगळं दूध पण घेतो आणि दही पण घेतो. अरे मेले हे,
अरे हे पाहिल्यास का गवळणी?
अरे ह्या गलवानी, अरे मेले माझ्या सगळ्या वळखीच्या आहेत.
होय.
बाय बाय बाय, वर दिसतो बघा कसला चिकना. काय ते केस, काय ती दाढी, काय ते मिशी, काय ते कपाळावरती पडलेलं क्रिकेटचं मैदान, सगळं कसं एकदम ओके.
तुला काय बा म्हणाली म्हातारी?
काय म्हणाली?
चकना म्हणाली, चकना
मी याला तुझं कान काय फुटलं टेकीन कानसा लावून तुला चकना म्हणाली. अरे मेल्या चिकनामध्ये सुंदर म्हणाली.
काय बा म्हणतो? चिकना सुंदर.
सुंदर, अरे सुंदर की नाही, मी परवा त्या मिहीर घाणेकर कडनं आणलेल्या रेड्याचं नाव ठेवलं.
काय? अरे तुला रेडा म्हणाली.
हा, ही मला काय म्हणाली?
रेडा.
तू मला याला म्हणाली?
अरे आहे असं रेड्यासारखा फुगलेला म्हणायचा प्रश्न आलाच कुठं?
हे म्हातार म्हाते कुकुलच्या कोंबल्या फिन कवताचे लोण बच्चून तुला काय समजली?
दात घशात घाला तुझे.
अरे दात घाशातच आहेत माझे.
अरे मी जरी अशी पिकली ना तरी आहे अजून तरणी ताट.
हा
दिसते दिसते काय? अरे मी आहे त्या समीर राणेची नात.
हा
तसा खाते एकाडीचाच भात, पण मीर घाणेकरच्या आजोबांच्या बटव्यातली सुपारी खायला माझे दात आहेत ताट.
हा,
हा,
हो एकटीच चालले होते रस्ते नाही, एकटीच चालले होते रस्ते नाही.
जीव द्यायला.
तो ओंकार राडे घरात मला कसं म्हणाला, मावशी बसकी का दारात.
हा,
कशाला?
पण पुढे जाऊन बघते तर काय बाबा, रत्नागिरीपासून सगळे ॲटम त्याच्या घरात.
कोंबड्या खायला. हा
मग तशीच झाली पुढे, तशीच झाली पुढे, धरला हरीश राणेचा हात आणि काढली गोळप मध्ये वरात.
हा,
हे हरितार तरी फिक्स काय?
हलीच लागले तरी फिक्स काय काय?
नाही बाबा, फीस कसले हे टेम्पररी एरर, कधी नेटवर्क मध्ये असतात तर कधी कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर.
अगं मग त्याला लाईनीत घे.
अरे लाईनीत कसं घेते?
हा,
सुंदर अशा हरिण, त्याचे एवढे एवढे पाय.
हा
कुठे दिसत नाही.
हा,
तुम्हाला काय मेल्यानं रानात आणले कुठे दिसत नाही.
हे मेला लहान आहे, हे पलसाव आहे.
अरे सुंदर अशा हरिण, त्याचे एवढे एवढे पाय.
हा,
हा,
संतोष नारकर उर्फ मदन कुठं दिसत नाही, गटरात पडला का काय?
बरबाटला बरबाटला पोऱ्या.
छी छी छी, बलबातला असेल बिचारा. तो मदन तरी फिक्स आहे.
नाही बाबा, अरे फिक्स कसले हे टेम्पररी एरर.
हा,
अरे मी तिथे पण गप्प नाही बसली, फिरायला गेले रत्नागिरीच्या खाडीला.
मग कशाला जीव द्यायला? तुझ्या तोंडाला कांदा लागला नाही तर अगं ह्या मोठ्या कादली नदीत जायचं आणि मुली मारायची, पटकन तुझा जीव गेला असता.
अरे फिरायला गेले रत्नागिरीच्या खाडीला आणि मागे येऊन बघतो तर काय,
हा,
हा,
आग लागलेली निखिल राणेच्या दाढीला.
बरोबर.
बघ गाडी आणाय गेली.
मी बॉम्ब गाडी नाही गेली.
ए पण मी तिथे पण गप्प नाही बसली.
मग
गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
हा, मी यालाच करणार गाजाचा हलवा आणि टाकणार खोबरं किचून किचून. अरे बाई माणूस ना तू, बाई माणूस ना. अगं गाजराचा हलवा कर नाही तर लताल्याचा हलवा कर, मला कुठं तुझं खोबरं किचून किचून खायचं आहे?
अरे गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून, आणि मीर घाणेकर बसलाय रुसून, जाते ने खाते त्याला चाटून पुसून.
हा हा, अगं तुझ्या तोंडाला लागला कांदा नाही तर अगं तुझी येवली लाल पाग आली होती त्या ओमकार लागल्या चातू पुसून खायचा. मी मला या बघ फटके आली पाचा देव थांबू गेला नाही आहे.
अरे गुलाबाचं फूल हालत डुल्लू डुल्लू.
हा काय म्हणाली तुझ्या आई?
गुलाबाचं फुल हलता डुलू डुलू.
अगं गुलाबाचं फुल आहे तर अगं तुलू तुलू हलल आता काय फुलू फुलू हलल.
अरे गुलाबाचं फूल हालत डुल्लू डुल्लू आणि सूरज तेरवणकर म्हणजे डुकराचं पिल्लू.
हा
केला डुक्कर केला डुक्कर झाला बिचारा.
अगं फटके आली पानल्या होणलं तर पिलू तरी म्हणायचं म्हणजे कुठं तरी पिलत घे.
अरे इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
अगं हे येड्याच्या रताळ्या. हे वांग्याच्या भरता.
आणि आलवाच्या फतफत्या. अगं एकाचा उलटा कोणी घातला नव्हता काय? अगं भूगोल का नाही बोलत तू आणि इतिहास जपतात तू.
अरे मी कवरची गोष्ट बोलली, एकाच मापाची असतात, थोडी कापून ऍडजस्ट करायची असतात. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
हा
हा
मीर घाणेकरचं नाव घेते मी, सूरज तेरवणकरची लवर.
ही सुराची लवर.
असं नाही मग तू कोणाची ग गवल?
अरे परवाच झालं माझं लग्न, परवाच झालं माझं लग्न,
हा
हा
परवाच झालं माझं लग्न. लग्नात होता दत्तकृपा डीजे वाला.
कोण ह्या मेला पंकोनी दया मेच्या तोंडाला कांदा लागला नाही तर मेला काय तिकडे जीव द्यायला गेलो होते देवलू का? आणि मेला ए दया हिच्या लग्नाने येऊ नको तर मेला सुका पापल सुद्धा ही खेळली दाखवायची नाही तुला.
अरे परवाच झालं माझं लग्न, लग्नात होता दत्तकृपा साऊंडवाला.
हा हा
परवाच झालं माझं लग्न, लग्नात होता दत्तकृपा साऊंडवाला.
हा
अरे तो मीर घाणेकर पिऊन लोळत पडला तरी म्हणे झुकेगा नाही साला.
मी मोल त्या बिलला पाचाच्या वेळातला. अगं ये ह्या तुला काय म्हणला माझे काय मावशी म्हणला मावशी.
काय म्हणाला? मावशी म्हटलं बस तू माझा भाचा, तुझी गेली वाचा.
बघ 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 कांदा लागला तोंडाला.
भाचा माझा लई मोठा झाला.
हा
भाचा माझा लकावडा होता ना तेव्हा बहिणी बरोबर यायचा.
त्या बाबू यावला त्या बाबू यावला बाई.
त्याच्या बाबूपेक्षा लय मोठा होता त्या. अरे ता बाबू लय मोठा आहे तेव्हा कसं म्हणायचा, मावशी आली मावशी आली, आता असा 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 धावत यायचा आणि पाठीमाग वळून ना कालवून खायचा अशा.
हा छी अला मेल्या घाणेल द्या तुझी एवढी लाल पाग आलेली. अला मेल्या तुझं एवढं तुझं वस्तू जायचं होतं का नाही? पाठीमागं छायाचं पाणी घेऊन बसलास ना तर मेला ते छायाचं पाणी फुलं घेऊन खायला बसला असतास का नाही? मी आलास का ना लाल पाग आली.
अरे पेंद्या, अरे साखरेचं पोत सुईनं ओसवलंय.
हो अगं कशाला ते वसाले ओमकार लाले का ना कोयती घेऊन कापून नाही घालायचा.
अरे साखरेचं पोत सुईनं ओसवलंय आणि प्रवीण राडे उर्फ परशानं पावडर लावून फसवले.
हा त्या पैशानी त्या पैसा बोलून टाकला.
अरे आघाडीत बिघाडी युतीत चालली कुस्ती,
काय
वा वा, लय भारी.
शबास शबास.
आघाडीत बिघाडी युतीत चालली कुस्ती.
हा
आणि हे जरी सगळे मागणे फिरले ना तरी परशाची माझ्या हृदयात आहे वस्ती.
अगं हे हा परश्या तुझ्या हृदयात राहिला तरी कसा नाही ठावा.
तुला नाही ठावा? अरे मेले हिच्या लुगियात घली करून ठेवलाय, घली करून.
ए पेंद्या, अरे मला तुला पहिल्यापासून काय झालंय माहितीये का?
हा काय झालं?
झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा.
ही तुझ्यावर फिदा झाले.
तू माझ्यावर फिदा झालेस? आई शपथ.
मग
काली मैना
ए मेल्या, तुझ्यापेक्षा किती मेले
काली शिशी
दोन तस्मै पवित्र बोली
काय दोन टटमाई म्हणे माझी पवित्र बॉडी, पवित्र बॉडीला खटी बघा किती पडलेली आहे.
काय?
असून आहेत, असून आहेत, साकतून साकतून पडलेले आहेत. अगं झाली मैना दिसतेस तालून, होय पोलो जाशील मालून.
हा ती झाली हाय.
ही पाच पन्नास पोला तुला टाकतीन पुलून, घेना पिलेम कलून.
या पाच पन्नास पोरांनी जरी मला टाकली पुरून तरी प्रवीण राडे उर्फ परशा मला काढील वाढून.
अगं हे त्या प्रवीण राणेला ही वडल
आ तू बोलायची नाही त्या बिमोल्याला. तू माझ्या फिदा झालीस का नाही?
हो मग काय
मग उल्लू येऊ उल्लू येऊ.
काय बोलू यू नाही, I love you.
अला मियाला तुझी गेली वाचा नाही ती. अला मेल्या सोन्यासारखा आयची ऑप्शन जन्म दिला, फुलून जन्माला घातला आणि मेल्या आयची ऑप्शन इथं मध्ये आणतो. हा आयची ऑप्शन मध्ये आणायचं नाही. अगं उल्लू येऊ उल्लू येऊ.
पण ते उल्लू उल्लू माहिती आहे, पण हे तू काय घेऊन आलास?
कुचका गुच्छ
काय?
काय
कुचका गुच्छ.
अगं तो पुष्पगुच्छ म्हणतोय.
पुष्पगुच्छ?
हा हे बोटात घाल, पलाला पलल खाली सोयचं कोंबून ठेवलास का नाही?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. नाही नाही पडायचं. हा सोयचं सोयचं.
आता आल्या तर नाही पाच पन्नास लोकांचा ह्याचा घेतला, त्याचा घेतला, त्याचा घेतला, ह्याचा घेतला, त्याचा घेतला, त्याचा घेतला.
काय काय
अगं नाव म्हणतोय, नाव म्हणतोय.
हा
तुझ्या जर का दम असेल तर माझ्या तुझं एक गुले घेऊन टाक का नाही?
तुझं नाही घेणार, पहिलं पिंट्याचं घेणार.
अगं पिंट्या, ह्या पिंट्या पिंट्या, अगं पिंट्या म्हणजे यंत्याचा भाव पिंट्या.
हा बरोबर. अरे करावर करे सात, करावर करे सात, त्यावर ठेवली चांदीची परात.
काय हा काय बाई माणूस इकडं आलेली पाया पाल्या पूजेच्या तिकडं एवढा पैसा खर्च करून आणि या बाई माणसाला एवढं खोटी बोलतास? तुला काय जीभ आपली सरम आहे का नाही? तुझ्या जीभाला हलबिल काय आहे का नाही? हा काय म्हणली खोटी किती बोलता बघ. म्हणतो कल्यावर कल ठेवलं छात, तेव्हा म्हणतो ठेवली चांदीची पलात.
काय बोलली?
अगं तू चांदीची पलात वरनं ठेवली तर कल खाली लटपटतील नाही असे.
अरे बाबा करे लटपटतील कसे? एका साईडला ओंकार धरू नाही, दुसऱ्या साईडला प्रवीण धरू नाही, पडतील कसे?
मग तू पन्नास ठेव, एका एक पन्नास ठेव.
अरे करावर करे सात, त्यावर ठेवली चांदीची परात.
हा हा
चांदीच्या परात होते ते कापे करे, ते पिंट्या राडे दिसतात बरे, पण चेपा बसला मला नादवतील तेव्हा खरे.
अगं बलक ठेवायचंय.
अगं तू लागली तरी कोण?
लागली तरी कोण? तुझे नाव घे.
अरे दारासमोर होता गोठा, दारासमोर होता गोठा, गोठ्यात बैल बांधला जरशा.
आ
हा
बाई.
दारासमोर होता गोठा, गोठ्यात बैल बांधला जरशा.
हा.
पेंद्या परशा राडे, अरे तू माझा प- मी तुझी आर्ची, तू माझा परशा.
वो. हा, फलशाचा बसला फलशा.
ए पेंद्या, आता तू इथपर्यंत आलास की नाही, माझ्यावर प्रेम करतोस की नाही, मग तुझी थोडीशी कहाणी सांग ना मला.
वो. हा. आय शपथ लय करतो. मी तुझी कहाणी कशाला सांगू? मी जो फटकन नाव घ्याव, आई शपथ घ्याव.
हा हा. हो.
अगं परवाच गेलो तो शर्ती बघायला.
काय शर्यती शर्ती कसल्या?
शर्यती शर्यती
अगं तुझ्यावर फटकी आली. अगं शर्ती शर्ती बघायला.
हा.
शर्ती सुद्धा सांग.
शर्यत, बैलगाडीची शर्यत.
हा, बैलगाडीची शर्यती बघायला गेला तर बैलगाडीच्या पाठीमागे जाऊन ठेवलं थेपा थेपा.
ठेपा ठेपा.
हा.
हा
हा, अगं जायले मशे तुझं नाव घेतो, तुझा बसू दे थेपा. अगं उन्हाच्या लाई लाईने, अगं उन्हाच्या लाई लाईने पाय माझे जळतात.
काय पायाला तुझ्या कांद्या का लागला मेल्या? हा?
फटकी आली नाही ती तुझ्यावर. अगं उन्हाच्या लाई लाईने पाय माझे जळतात.
हा.
अरे फटकी आली हे. अरे म्हणूनच काय झालं, उन्हामुळे तर पापड वाळतात.
काय झालं? उन्हामुळे तर पापड वाळतात.
हा, अरे मेला था उन्हात जर का लागले नाही आणि पापडला जर का वाळले नाहीत तर काय खाणार थंडीला?
पापड. हा. काय खाणार थंडीला?
थंडीला.
आता थंडीला मरलेले मग म्हणून उन्हात पापडला जर का वाळले नाही तर काय खाणार थंडीला?
हा.
हा.
अगं मेली, पापडला जर का वाळले नाही तर काय खाणार थंडीला?
हा.
काय बघत फटकी आली नाही ती. याला लाईन बघ केवली का मारतो उद्या हे तिला नायशी करून टाकी. आणि पाय जर का भाजले नाही तर मलम कुठं लावणार का? पायाला म्हणतोय मी फटकी आली नाही ती. अगं पायो गो कोकोने भात खाल्ल्या, अगं पायो गो कोकोने भात खाल्ल्या.
खाल्लांतर खाऊ दे परशा अंड देऊ दे, खाल्लांतर खाऊ दे परशा अंड देऊ दे, परशा अंड देऊ दे आणि मोपीला देऊ दे बायो गो.
अरे.